गांधींना मी सुरुवातीला संत सेना महाराजांची पण आज पुण्यतिथी आहे त्यांच्या महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड पदार्पण करत असताना आज सकाळपासून अनेक जणांनी आपले विचार मांडले तुम्ही सगळ्यांचे ऐकलेले पहिलं सत्र झालं दुसरं सत्र झालं त्याही सत्रिका चाललेलं आहे आणि या यशस्वी वाटचालीमध्ये ह्याच्यात डॉक्टर विजय भटकरांचं पण खूप मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर साहेबांचं सा पण अतिशय मोठं योगदान आहे आणि आमचे सगळ्यांचे सहकारी विवेक सावंत म्हणजे ते ह्याच्या वेळेस नवीन स्थापन करण्यात आले एम सी एल कंपनी त्यावेळेस इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या होत्या इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी होत्या परंतु अनेकदा म्हणजे मी बघत बघितलंय जी जसे पंचवीस वर्षापूर्वी होते तसेच फक्त केस काय तर तेही काळे राहिले असते जाऊ द्या पण जसे का दिलीपराव काव त्यावेळेस नव्याण्णव झाली जसे विवेकजी आहेत तसंच त्यांचं वजन पण काही वाढलं नाही म्हणजे आम्ही शरीराचं वजन असं वजन खूप वाढलं आपण त्यांच्या पत्नीला विचारू वजन वाढलंय भाग चालू द्या परंतु खरोखरच कुठली संस्था नवारूपाला येत असताना त्याच्यामध्ये जीव ओतून अंग झोपून काम केल्याशिवाय संस्था नावारूपाला येत नाही आणि त्याच्यामध्ये कधी खचून जायचं नसतं आणि ते सातत्याने एम केसीएलच्या बाबतीमध्ये चढ उतार आले मधल्या काळामध्ये काय काय घटना घडल्या कोलामध्ये मी जास्त जात नाही परंतु तशा प्रकारचे काही प्रसंग विवेकजींच्यावर आले आपल्या संस्थेवर आले अर्थात त्याच्यामध्ये डॉक्टर अनिल काकोडकर साहेब असल्यामुळं त्याला एक वेगळं मान सन्मान या संस्थेला सातत्याने मिळत राहिला काही संस्था हे व्यक्तीचं काम इतकं अफाट असतं की त्यांच्या नावाशी काही गोष्टी कायमच्या जोडल्या जातात आणि त्याचप्रमाणे एम के सी एल असं म्हटलं तरी ज्ञानदीप जाऊ जगी ही संस्थेची टॅगलाईन आपोआपच आपल्या सगळ्यांच्या उठाव त्या ठिकाणी येत असते आणि गेल्या चोवीस वर्षापासून महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागामध्ये दे, इव्हन परदेशामध्ये दे देखील अखंडपणे ज्ञानाचा प्रकाशज्योत पसरवण्याचं काम या संस्थेने अत्यंत आदर्शवत अशा प्रकारचं केलं आणि ज्यावेळेस मला विवेकजींनी सांगितलं की दादा ह्या कार्यक्रमामध्ये यायचं त्यावेळेस मी ठरवलेलं होतं जरी बुधवारचा दिवस असला तर नक्की यायचं त्याच्यात खरं आज आमचे एकनाथरावजी पण येणार होते पण काही कारणानिमित्त अचानक त्यांचा दौरा रद्द झाला असं मला सांगण्यात आलं पण मुख्यमंत्री पण आम्ही दोघे डी सी एम पण स्वतःशी पण आमच्या चंद्रकांतदा पाटील दिलीपरावांनी त्या मध्ये फार रस्त्या वेळेस घेतलेला होता त्याच्यावर ते पण हजर आहेत आपण सगळे हजर आहेत याही गोष्टीचं अतिशय समाधान माझ्यासारख्याला आहे महाराष्ट्र सरकार आणि पुणे विद्यापीठाच्या संयुक्त पुढाकारातन नव्याण्णव साली एम ची स्थापना करण्यात आली आणि जवळपास अडीच तप झाले नंदादीप तेवत ठेवण्याचं काम आणि ज्ञानाचा प्रकाश अखंडपणे सर्वत्र पसरवण्याचं काम याचा खरोखरीच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि समाधान पण आहे एम न संगणक साक्षरतेच्या कामापासून सुरुवात करून लाखो विद्यार्थ्यांच्या पर्यंत कारण ही ज्यावेळेस निघाली त्यावेळेस संगणकाच्या बद्दल बऱ्याच काही चर्चा चाललेल्या होत्या परंतु आता जग पार एआय पर्यंत पोहोचलेले आहेत त्याच्याही कार्यक्रम सुरू झालेले आहेत आज सरकारने पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लक्ष घातलेलं आहे आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या पर्यंत हे डिजिटलचं शिक्षण पोहोचवण्याचं काम या संस्थेने केलं आज डिजिटल क्रांतीच्या युगात माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचून ज्ञानाची मशाल पेटवणं ही एम ची कामगिरी अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी ठरलेली आहे महिला तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय मुळ जगामध्ये वेगाने बदल घडत असताना आपण पाहतोय शिक्षणाचं क्षेत्र असेल आरोग्याचं असेल शेतीचं असेल उद्योगाचं असेल किंवा प्रशासनाचा देखील असेल अशा सर्वच क्षेत्रामध्ये ए आय ने वेगात परिवर्तन त्या ठिकाणी घडवलेलं आहे आणि ते पुढं कायम सातत्याने त्याच्यामध्ये भरच पडत राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये जो समाज तंत्रज्ञानाचा योग्य वापर करेल तो समाज प्रगत होईल वस्तुस्थिती आहे आणि महाराष्ट्रासह देशासमोर हे मोठं आव्हान देखील आहे आपल्या तरुण पिढीला या बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगासाठी सक्षम बनवणं ही आमची सर्वांची आपली सर्वांची जबाबदारी आहे आज आम्ही शासनकर्ते असल्यामुळं आमच्यावरती जबाबदारी जास्त येते आम्ही कदापि विसरू शकत नाही नाकारू शकत नाही आणि त्याच्यामुळे कधी अर्थसंकल्प सादर करत असताना आमचे मुख्यमंत्री असतील आम्ही दोघेही उपमुख्यमंत्री असू आमची सगळी मंत्रिमंडळातली टीम असेल अशा पद्धतीने आता पण अशी जिंनी बोलत असताना काही त्याचबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आणि तुम्ही काही काळजी करू नका आजच्या या रफच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की या कामाच्या करता कदापिही वित्त मंत्री या नात्याने माझ्याकडनं निधीची कमतरता मी कमी करून घेणार नाही कारण काही गोष्टी अशा असतात समाजामध्ये की त्या पैशामध्ये मोजून चालत नाही त्याच्यामध्ये त्या क्षेत्रातले कसे नवीन मुलं तयार होतील मुली तयार होतील ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात आणि त्याच करता आमच्या सगळ्यांचं लक्ष राहील आणि या तंत्रज्ञानाच्या युगात आपला महाराष्ट्रातला विद्यार्थी विद्यार्थी सक्षम बनवणं हे काम आमच्याकडनं निश्चितपणे घडेल आज भारत जगातला सर्वात तरुण देश म्हणून ओळखला जातो आपल्या लोकसंख्येचं रूपांतर मानवी भांडवलामध्ये केलं तरच आपण विकसित भारताचं स्वप्न जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्याला सातत्याने सांगत असतात ते आपल्याला साकारू शकतो आपण त्यासाठी ज्ञान कौशल्य नव आणि तंत्रज्ञान यांचा संगम साधणं ही आज काळाची गरज आहे एम के सी एलनी यासाठी पुढाकार घेऊन नवीन डिजिटल उत्पादने नाविन्यपूर्ण प्रकल्प आणि समाजमुख उपक्रम आणण्याची हीच खरी वेळ आहे आणि त्याच्यामुळे विवेकजी आपण आहात काकोडकर साहेब स्वतः आहेत तुमची सगळी टीम आहे तुम्हाला पण काही वाटलं की बाबा इथे इथं अशा अशा पद्धतीनं आपल्याला महाराष्ट्र सरकारचं सहकार्य घेण्याची गरज आहे तर मी असेल मुख्यमंत्री असतील आमचे एकनाथरावजी असतील दादा असतील किंवा आमचे आशिष शेलार साहेब असतील आम्ही सगळेजण त्याकरता सदैव तयार आहोत त्याबद्दलची पण ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो गेल्याच महिन्यामध्ये आपल्याला आठवत असेल बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानमध्ये दोन दिवसाची ए आय ची कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कार्यशाळेमध्ये वॉशिंग्टन स्टेट युनिव्हर्सिटी आय आय टी मुंबई आय आय टी खरगपूर आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आपलं राहुरीचं आय सी आय आर आपलं दिल्लीचं आणि अॅग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आमचं ऍग्रीकल्चर कॉलेज बारामतीचं आणि देशा विदेशातील नामवंत संशोधक वैज्ञानिक स्टार्टअप संस्थापक कृषी उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सहभागी झालेले होते येणारा काळ हा ए आय त्यामुळं त्याला तोंड द्यायला त्यांच्याशी जुळून घ्यायला त्यांच्यासोबत काम करायला आपल्या मुला मुलींना आलं पाहिजे त्यांची तयारी आपण अगदी लहानपणा वयातच करून घेतली पाहिजे एआय चा वापर हा प्रत्येक क्षेत्रात आता अनिवार्य झालेला आहे राज्य सरकारने देखील कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं धोरण देखील आखलेलं आहे तसाच भाग म्हणून कृषी क्षेत्रामध्ये एआयचा वापर करण्याच्यासाठी यंदाचा अर्थसंकल्प आम्ही जो सादर केला त्यामध्ये पाचशे कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारणचा प्रयत्न की पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकरावर त्याचा फायदा करून द्यायचा आहे ही सुरुवात आहे पुढच्या वर्षी याच्यात अजून भर घालण्याचं काम आम्ही सगळेजण करू नवीन पिढीला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्यासाठी नव उपक्रमाच्या मध्ये राज्य अग्रेसर व्हावं आणि यासाठी आपण नवी मुंबईमध्ये अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येते आणि आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना परदेशातल्या विद्यापीठांच्या मध्ये उच्च शिक्षणाच्या करता परदेशी जाण्याची गरज भासू नये म्हणून राज्य शासनानं राष्ट्रीय शिक्षण धोरणाअंतर्गत पाच परदेशी विद्यापीठांच्या बरोबर आपण करा केलेला आहे त्यानुसार देशातल्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचं पहिलं शैक्षणिक हब हो। म्हणून मुंबई आणि नवी मुंबई इथं आपण उभारण्याचं काम करतोय या अंतर्गत युनिव्हर्सिटी ऑफ एव्हरडिन ही स्कॉटलंड युकेची आहे युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क ही युकेची आहे युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया ही ऑस्ट्रेलियाची आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अमेरिकेची आहे इस्ती तू तो युरोपियो ती डिझाईन ही इटलीची आहे ही जगातली पाच नामवंत विद्यापीठ भारतात येत आहेत आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरामध्ये ही सगळी विद्यापीठं उभी राहणार आहेत याच परिसरामध्ये येत्या काही वर्षात आपण मेडिसिटी स्पोर्ट्स सिटी आणि इनोव्हेशन सिटी उभारण्याचा पण आपला सगळ्यांचा मानस आहे तशा प्रकारचं आम्ही प्लॅनिंग पण केलेलं आहे त्यामुळे उच्च शिक्षणाची दार आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींच्या करता खुली झालेली आहेत मी या निमित्तानं एम के सी एलच्या सर्व सहकार्यांना संचालक मंडळानं कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुम्ही आजपर्यंत केलेल्या कामगिरीपेक्षा अजून व्यापक दृष्टी ठेवून आपल्याला आता एआयचं तंत्रज्ञान आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं असल्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्ता मशीन लर्निंग डेटा सायन्स ब्लॉकचेन अशा नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सामान्य माणसांचं जीवन अधिक सुलभ समृद्ध आणि ज्ञान समृद्ध बनवण्याचं काम आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करूया त्याच्यात एम के सी एल पण निश्चितपणे सिंहाचा वाटा उचलेल याबद्दल देखील या महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विश्वास व्यक्त करतो एम के सी एलनी संगणक साक्षरतेचे बरोबरच डिजिटल स्किल्स नंतर ई लर्निंग ऑनलाईन परीक्षा करिअर उन्नती आणि नव उद्योजकता अशा अनेक क्षेत्रात केलेला विस्तार हा खूप महत्वाचा आहे ऑनलाईन मार्कशीट व्हेरिफिकेशन डिजिटल डिजिटल आपल्या लर्निंग अशा उपक्रमामुळं एम के सी खरंच अत्यंत प्रभावी अशा प्रकारचं काम करते ज्ञान अधिपलाउ जगी या तुमच्या घोषवाक्याप्रमाणेच राज्यातल्या प्रत्येक तरुण तरुणींच्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरवणं हे काम एम न अखंडपणे करत राहो आज जसं सिल्वर रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्तानं आपण जमलेलो आहे तसंच पुढे आपण पन्नास वर्ष ज्या वेळेस आपली होती mm. त्यावेळेस सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं देखील असाच विभागदार कार्यक्रम होईल आणि त्यावेळेस तिथे बसणारे सगळेजण त्या कार्यक्रमाला असतील अशी आपण अपेक्षा त्या ठिकाणी करूया एम चे प्रत्येक जबाबदारीला न्याय देईन आणि महाराष्ट्राच्या ज्ञान यात्रेमध्ये डिजिटल प्रगतीच्या प्रवासात महत्वाचा दीपस्तंभ ठरेल अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम माझ्या बंधू भगिनींच्या समोर मान्यवरांच्या समोर सगळ्यांच्या समोर इथं व्यक्त करतो आणि खरोखरीच खूप मनापासूनच समाधान मला एम के सी एल ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस त्या शेअरची किंमत आणि त्या सगळ्या गोष्टी आज आठवत आहेत आणि आज कुठल्या कुठं हा टप्पा गेलेला आहे किंमत आज चारशे रुपये दहा रुपयाची किंमत चारशे रुपये झालेली आहे अर्थात त्याला सगळ्याला अनेक मान्यवरांचं योगदान आहे त्याच्यामध्ये डॉक्टर विजय भटकरजी आमचे अनिल काकोडकरजी त्याच्यामध्ये विशेष म्हणजे विवेक सावंतांनी तर लग्न लावलं तिकडं परंतु त्यांचं दुसरं लग्न इकडेच लागलेलं होतं या माणसामुळं एम ला इतकं म्हणजे ते मनापासून अनेकदा रस घेऊन अनेकदा आम्हाला भेटत असतात सांगत असतात आणि खूप मनापासून काम करत असतात अशाच पद्धतीनं त्यांच्याकडनं हे काम होत राह आणि नेहमी ने दिलीपराव राजकीय जीवनात कधी सत्ता असते कधी सत्ता नसते चढ उतार असतात परंतु एम के सी एल हे त्यांच्या काळामध्ये जन्माला आलेलं आपत् असल्यामुळं त्यांचं देखील या संस्थेकडे अतिशय मनापासून लक्ष आहे मनापासून त्यांना त्याच्यामध्ये कुठल्या अडचणी येत असतात त्या दूर करायला निश्चितपणे आवडत असतं परंतु आपण काही काळजी करू नका इथून पुढच्या काळामध्ये दे देखील मुख्यमंत्री तर थोड्या वेळात पोहोचतीलच परंतु मुख्यमंत्री मी अशी आशिषजी चंद्रकांतदा एकनाथराव आम्ही सगळेजण आमची सगळी टीमच या कामामध्ये सातत्याने पुन्हा पुढे तुम्हाला मदतच करत राहू अशा प्रकारची ग्वाही देतो तुम्हाला या महोत्सवी मनापासून शुभेच्छा देतो मला बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपले आभार मानतो जय हिंद <स्केण> जय महाराष्ट्र धन्यवाद सरांच्या या मार्गदर्शनामध्ये जितका आशावाद